स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अनोखं अभिवादन. रमाई महिला विचार मंचच्या अध्यक्ष आशा खिल्लारेंचा उपक्रम. आज जिंतूर येथे सम्राट अशोक बुद्ध विहारांमध्ये रमाई महिला विचारमंच जिंतूर तालुक्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आगळावेगळा संकल्प करून खऱ्या अर्थानं अभिवादन करण्यात आलंय. 67 वर्ष पूर्ण झाले बाबासाहेबांना आपल्यातून जाऊन. खरंच आपण बाबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टी आचरणात आणतो का? आपल्या संपत्तीचा 20वा हिस्सा आपण समाजासाठी देतो का? धार्मिक सामाजिक कार्यामध्ये आपण हिरिरीने भाग घेतो का? बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे धम्मदीक्षा सोहळ्यामध्ये सांगितलेल्या बौद्ध धम्माचं आचरण करतो का? हे आता आपल्याला प्रश्न विचारले पाहिजेत. आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. हे आपल्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे. कुठेतरी चिंतन मनन करून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. आपण छोट्या छोट्या परिवर्तनातूनच सुरुवात करायला पाहिजे. हाच एक आदर्श सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे छोटंसं पाऊल उचलून संकल्प करूया अशी सामूहिक शपथ घेतल्याची माहिती संयोजिका रमाई महिला विचारमंच अध्यक्ष आशा संभाजी खिल्लारी यांनी सांगितलंय. तसेच महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी एक आदर्श आगळावेगळा उपक्रम राबवलाय. या सामूहिक शपथेचे वाचन करण्यात आले. यावेळी सचिन सुमनबाई प्रधान, सदस्य शांताबाई धबडगे, करुणा सूर्यवंशी, सुकेशनी प्रधान टेक सुकेशनी प्रधान, सुनीता पाटील, जयमाला आंभोरे आणि कमल खिल्लारे आदींची उपस्थिती होती.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्व उपासक उपासकांनी 67 वर्षे महापरिनिर्वाण दिनानिमित्त झालेले आहे, तरी आपण अनुयायांनी काय केलेले आहे या निमित्ताने अनुकरण केले पाहिजेत आणि सर्व उपासक उपासिकांनी एक संकल्प केला पाहिजे. त्या निमित्ताने आज आपण सर्व एक बाबासाहेबांच्या खरंच अनुयायी असल्याचे एक संकल्प करू आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली देऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या स्वदेशी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका.